श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सकाळी किती वाजता सूर्याला जल अर्पण केल्याने भाग्य प्रबळ होते? ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक श्रद्धेनुसार सूर्य हा सन्मान, कीर्ती, मुलांकडून आनंद, संपत्ती वाढवणे आणि विद्यार्थ्यांच्या परीक्षेत यश मिळवून देणारा ग्रह आहे. सूर्यदेवाला नियमितपणे जल अर्पण केल्याने एक प्रभावी व्यक्तिमत्व निर्माण होते. त्याला इतरांकडून पाठिंबा मिळतो आणि उच्च पदावर राहण्याचा मान मिळतो. अशा व्यक्तींना सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होते. धार्मिक मान्यतेनुसार सूर्याला देवांपैकी एक मानले जाते. तो त्याच्या भक्तांना थेट दर्शन देतो असेही म्हटले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सूर्याचे देखील विशेष महत्त्व आहे. ते सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. सूर्याची किरणे शरीरातील बॅक्टेरिया नष्ट करण्यास आणि चांगले आरोग्य राखण्यास मदत करतात. सकाळी सूर्यदेवाचे दर्शन केल्याने मनाला शांती मिळते आणि कामं करण्याची प्रेरणा मिळते. शरीरात ऊर्जा देखील येते. सूर्यदेवाला पाणी अर्पण केल्याने कामाचे कौशल्य वाढते. जे लोक दररोज सूर्यदेवाला पाणी अर्पण करतात त्यांना नेहमीच सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. सूर्याला पाणी अर्पण केल्याने मन एकाग्र होण्यास मदत होते आणि शिक्षण वाढण्यास मदत होते. अशा व्यक्ती अत्यंत गुंतागुंतीच्या समस्या देखील असाधारण कार्यक्षमतेने सोडवू शकतात. मानवी शरीर हे पाच घटकांपासून बनलेले आहे. अग्नी हा या घटकांपैकी एक आहे. सूर्याला अग्नीचे कारक मानले जाते. म्हणून सकाळी सूर्याला जल अर्पण केल्याने त्याचे किरण संपूर्ण शरीरावर पडतात, ज्यामुळे हृदय, त्वचा, डोळे, यकृत आणि मेंदू यासारख्या सर्व अवयवांना सक्रिय केले जाते. सूर्याला जल अर्पण केल्याने मनात सकारात्मक विचार येतात, ज्यामुळे आनंदाची भावना निर्माण होते. त्यामुळे व्यक्तीचे विचार आणि समज वाढते. इच्छाशक्ती देखील बळकट होते. दररोज सकाळी लवकर उठणे आणि रात्री लवकर झोपणे यामुळे शरीराचे संतुलन राखले जाते. यामुळे थकवा, निद्रानाश आणि डोकेदुखी यांसारख्या समस्या दूर होतात. मेंदू देखील सक्रिय होतो. रविवारच्या दिवशी सूर्यपूजेचा विशेष लाभ. रविवारी उपवास केल्याने चांगले आरोग्य आणि तेज मिळते. या दिवशी उपवासाची कथा ऐकल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. मान, संपत्ती, कीर्ती आणि उत्कृष्ट आरोग्य देखील मिळते. शिवाय रविवारी उपवास केल्याने आनंद, समृद्धी, संपत्ती आणि शत्रूंपासून संरक्षण मिळते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती चांगली नसेल आणि हस्तरेषेनुसार सूर्य हातात कमकुवत असेल आणि राहूने कलंकित असेल तर त्याने हे व्रत करावे. ज्यांना मुले नाहीत ते देखील संततीचे सुख मिळवण्यासाठी सूर्यदेवाची छठ पूजा करतात.
महाभारतात उल्लेख आहे, ज्यांना त्वचारोग किंवा कुष्ठरोग आहे त्यांनी सूर्याची पूजा करणे आणि त्याला पाणी अर्पण करणे फायदेशीर आहे. सूर्याला जल अर्पण करण्याची आणि मंत्राचा जप करण्याची पद्धत. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी उठावे, नंतर स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घालावेत. सूर्योदयाच्या एक तासाच्या आत अर्घ्य अर्पण करावे. शक्य असेल तेव्हा सूर्योदयाच्या वेळी सूर्य अद्याप लालसर असतानाच पाणी अर्पण करा. यावेळी पाणी अर्पण केल्याने जलद परिणाम मिळतात. सूर्याला पाणी अर्पण करण्यापूर्वी पाण्यात चिमूटभर सिंदूर किंवा लाल चंदनाची पेस्ट मिसळा आणि लाल फुलासह अर्पण करा. सूर्यदेवाला योग्य पद्धतीने अर्घ्य कसे अर्पण करावे? जसे जल अर्पण केल्याने जीवनात संपत्ती आणि यश मिळते, सूर्य अर्घ्य दरम्यान या मंत्राचा जप केल्याने सकारात्मकता वाढते, ऊर्जा वाढते आणि समृद्धी आकर्षित होते. सूर्य अर्घ्य पद्धत. योग्य वेळ निवडा. सूर्योदयाच्या वेळी पूर्वेकडे तोंड करून पाणी अर्पण करा, कारण यावेळी सूर्याची ऊर्जा सर्वात जास्त असते. तांब्याच्या भांड्याचा वापर करा. तांब्याच्या भांड्यातून हळूहळू पाणी ओता. हे शुभ मानले जाते आणि पूजेच्या फायद्यांमध्ये वाढ करते. तुम्ही पाण्यात काही शिजवलेले तांदळाचे दाणे आणि लाल फुले देखील घालू शकता. मंत्राचा जप करा. पाणी अर्पण करताना हे मंत्र म्हणा: ओम ह्रीं सूर्याय नमः, ओम गृहिणी सूर्याय नमः आणि ओम आदित्याय नमः. हे मंत्र अडथळे दूर करण्यास आणि संपत्ती आणि यश आकर्षित करण्यास मदत करतात. सूर्याला जल अर्पण करा आणि असे करताना काही मंत्रांचा जप देखील करा. नंबर एक, सूर्यदेवाला जल अर्पण करताना अकरा वेळा ओम सूर्याय नमः चा जप करा. दोन, सूर्याच्या बारा नावांसह मंत्र आदिदेव नमस्तुभ्यं प्रसिद्ध मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. शुभ्र पाय धरून सात घोड्यांच्या रथावर स्वार होऊन हे भगवान कश्यपाच्या त्या शक्तिशाली पुत्राला मी नमस्कार करतो. नंबर तीन, ओम अहिम सूर्यदेव सहस्राशो तेजोराशी जगतपते, माझ्यावर भक्तीने दया करा आणि मला सूर्याप्रमाणे स्वीकारा. ओम गृहिणी सूर्य नमस्कार. सूर्यदेवाला जल अर्पण करताना या मंत्राचा जप केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतील. सूर्यदेवाला पाणी अर्पण करण्याचे फायदे. सकारात्मक ऊर्जेचा प्रसार. दररोज सूर्याला जल अर्पण केल्याने सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढतो. आरोग्य सुधारते. सूर्याला जल अर्पण केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. विशेषतः डोळ्यांच्या आणि हाडांच्या समस्यांपासून आराम मिळतो असे मानले जाते.
आर्थिक समृद्धी हा उपाय आर्थिक समस्या दूर करण्यास मदत करतो आणि समृद्धीचा मार्ग मोकळा करतो. सूर्याला पाणी अर्पण करण्याच्या फायद्यांना वैज्ञानिक आधार आहे. शास्त्रज्ञांच्या मते सकाळी सूर्याला पाणी अर्पण केल्याने शरीराला पुरेशा प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळते, जे निरोगी शरीर राखण्यास मदत करते. मित्रांनो, आयुष्यात सुख समृद्धी आणायची असेल तर नक्की सूर्यदेवाला जल अर्पण करण्यास सुरुवात करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.